मग प्रत्येकाला टीपी स्कीम घेऊन यावी लागते आणि टीपीच्या माध्यमातून त्या ठिकाणी अतिशय प्लॅन पद्धतीनं डेव्हलपमेंट होतं. तशा पद्धतीनं आपण त्याच्यामध्ये पुढे जाणार आहोत. लवकरच या संदर्भातलं नोटिफिकेशन काढून आम्ही रोड नेटवर्क करता त्या ठिकाणी जी काय आपली एजन्सी आहे त्या एजन्सीला अपॉइंट करणार आहोत.
सर, भाजपने आज ट्विट केलंय, काल राहुल गांधींकडे गेल्यानंतर उद्धव ठाकरेंना बऱ्यापैकी मागे बसवण्यात आलेलं होतं, त्याच्यावर पाचव्या रांगेत बसवण्यात आलेलं होतं आणि त्याच्यावर भाजपने सुद्धा जोरदार टीका केली आहे.
पाचव्या
तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरेंना तिथं बसवणं?
अर्थात भाजप सोबत युती असताना त्यांना मान मिळायचं, मधली जागा
भाजपसोबत असताना ते मोठ्या मोठा भाऊ होते.
असं आहे की आता आमच्याकडे तर ते नेहमी पहिल्या रांगेत राहिले, आमच्याकडे आमच्यापेक्षाही पहिले ते राहिले.
मिळायची, मातोश्रीला मान मिळायचं.
त्याच्यामुळे आता तिथे काय त्यांचा मान सन्मान आहे तो आपल्याला लक्षातच आलेला आहे. भाषणामध्ये खूप म्हणायचं की दिल्ली समोर मान झुकणार नाही, दिल्ली समोर आम्ही काय पायघड्या टाकणार नाही, पण आता दिल्लीत काय परिस्थिती आहे आणि ते सत्तेत नसताना काय परिस्थिती आहे हे बघितल्यानंतर थोडी दुःख होतं, पण ठीक आहे.
राहुल गांधींनी जी पत्रकार परिषद घेतली, राहुल गांधी असं म्हटले की निव- केंद्रीय निवडणूक आयोग डिजिटल वोटर लिस्ट का देत नाही आणि त्या प्रेझेंटेशनला उद्धव ठाकरे उपस्थित होते.
सर, माधुरी हत्तीनीच्या संदर्भातला प्रश्न आहे.
ते सगळं स्लाइड शो बघत होते की राहुल गांधी सांगतायत की महाराष्ट्रामध्ये कसं मतांची चोरी झालेली आहे, मतांचा घोटाळा झाला.
दिसत नाही.
<coughs> मला असं वाटतं की अलीकडच्या काळामध्ये राहुल गांधी यांनी सलीम जावेद यांच्याशी संपर्क साधून त्यांच्याकडनं एक स्क्रिप्ट लिहून घेतलेली आहे. अतिशय मनोरंजनात्मक अशा प्रकारची स्क्रिप्ट आहे, ती सगळीकडे ते मांडतायत. याच्याने मनोरंजनापलीकडे काहीच होत नाही. एकही गोष्ट त्यांच्याकडे फॅक्च्युअल नाही, सगळ्या गोष्टी कपोकल्पित त्या ठिकाणी ते मांडताहेत. आणि सगळ्यात महत्वाचं, ते एकीकडे म्हणतात की वोटर लिस्ट मध्ये प्रॉब्लेम आहे, आम्हालाही मान्य आहे, आम्ही तर इतके वर्ष झाले सांगतोय. आमची मागणी होती की कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजन करा. आता इलेक्शन कमिशन म्हणते आम्ही कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजन करायला तयार आहोत आणि बिहारमध्ये त्यांनी सुरू केलं तर राहुल गांधी म्हणतात कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजन करू नका. मग त्यांना नेमकं हवं काय आहे? त्यामुळे त्यांना कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजनही माहिती नाहीये आणि वोटर लिस्टमधले प्रॉब्लेमही माहिती नाहीये. त्यांना केवळ आपल्या हारण्याकरता काही ना काही कारण शोधून काढायचं आहे, ते कारण त्यांनी शोधून काढलेलं आहे.
सर, माधुरी हत्तीनी संदर्भातला प्रश्न आहे. आज Mumbai मध्ये बैठक होणार होती, ती बैठक रद्द करण्यात आलेली आहे. पेटा इंडियाने एक निवेदन काढलेलं आहे ज्याच्यात ते म्हणतात की जी हत्तीनी आहे ती तिथंच आता जिथं आहे तिथं सुरक्षित आहे. सरकारने पण याबद्दलचा सकारात्मक विचार करावा आणि तिला तिथं ठेवावं, तिथं सुरक्षित आहे.
पहिली गोष्ट, कुठली बैठक होणार होती मला माहित नाही, आमच्या स्तरावर कुठलीही बैठक नव्हती. दुसरं, पेटाने एवढंच बघितलं पाहिजे की ती हत्तीण सुरक्षित आहे की नाही. जर त्या सगळ्या व्यवस्था सुरक्षिततेच्या आम्ही कोल्हापूरला करतो तर पेटाने हा आग्रह करणं की याला इथेच ठेवा इथेच ठेवा हे काही त्यांचं काम नाही आहे, त्यांनी आम्हाला ते शिकवू नये.
सर, काल राज्य महिला आयोगाने खडसे प्रकरणात एसआयटीची मागणी केली. सर, ते व्हिडिओ बाहेर आले खडसेंच्या जावयाचे ते सगळे पोलीस चौकशीमध्ये, तर एसआयटी स्थापन होणार का?
हे अजून माझ्यापर्यंत ती मागणी आलेली नाही. मुळामध्ये या संदर्भात पोलिसांनी जी काही से कोर्टामध्ये दाखल केला होता त्या सेमध्ये पोलिसांनी या प्रकरणाच्या संदर्भात काही अशा प्रकारचे व्हिडिओज आहेत, त्याच्यामध्ये काही अश्लीलता आहे, काही महिला आहेत आणि त्यामुळे याची चौकशी करण्याची आवश्यकता आहे अशा प्रकारचा से सादर केला होता. आता त्या संदर्भात पोलीसच निर्णय करतील, त्या सगळ्या पुराव्यांच्या आधारावर पुढचं इंटरव्हेन्शन काय केलं पाहिजे त्याच्यावर पोलीस योग्य ती कारवाई करतील.
तीन महापालिका तीन महापालिका करण्यासंदर्भामध्ये आज सकाळी अजित अजितदादा सुद्धा बोलले, खरंच काही प्रस्ताव विचाराधीन
तीन महानगरपालिका म्हणजे दोन ऑलरेडी आहेत आणि एक अजून करा असं ते तीन म्हणतायत, अजून तीन नाही, दोन ऑलरेडी आहेत पुणे आणि पिंपरी चिंचवड आणि अजून एक करा असं बऱ्याच दिवसापासून ही चर्चा चाललेली आहे. आत्ता तरी पीएमआरडीए केल्यामुळे कदाचित त्याची लगेच निकड आहे का याचा विचार आपल्याला करावा लागेल, पण भविष्यात ज्या प्रकारचं अर्बनायझेशन पुण्यामध्ये होत आहे भविष्यात कधीतरी हा विचार आपल्याला करावाच लागेल.
आजच्या बैठकीसंदर्भात प्रश्न आहे, पुणेकरांना वाहतूक कोंडीपासून नक्की कधी या सगळ्यांना सुटका
बघा, असं आहे की मी आपल्याला मी आपल्या
मेट्रो मेट्रोला सर परवानगी मिळाली पण त्याचे काम होत नाहीत, म्हणजे बरेच दिवस झाले.
अरे बाबा, सगळी कामं चाललेली आहेत. मेट्रोला परवानगी आता जी मिळाली ती मिळून किती दिवस झाले, इतक्या लवकर त्याचं टेंडर होईल आता, मग त्याची कामं चालू होतील. मी तुम्हाला एक सांगतो की नागपूर, Mumbai आणि पुणे हे तीन मेट्रो जर आपण बघितल्या, देशामध्ये फास्टेस्ट झालेल्या मेट्रो आहेत. देशामध्ये इतक्या फास्ट कुठल्याच मेट्रो झालेल्या नाहीत. त्यामुळे मला असं वाटतं की थोडा पेशन्स आपल्याला ठेवावा लागेल. आणि तुम्ही जो प्रश्न विचारला, मी जसं सांगितलं की टप्प्याटप्प्याने होणार आहे, पण प्रयत्न काय आहे म्हणजे एक त्याला बेंचमार्क, तर बेंचमार्क काय आहे तर आज बारा किंवा एकोणीस जे काही आपला जो रेट आहे म्हणजे याचा किलोमीटरचा स्पीडचा पर आवरचा तो तीस पर्यंत आणणं म्हणजे तीस हे ग्लोबल बेंचमार्क आहे. हे आणण्याकरता आपला प्रयत्न आहे की सव्वीस डिसेंबर पर्यंत तो यावा, त्यामुळे बऱ्याच वेगाने काम करायचा प्रयत्न आहे.
गणेश उत्सवाला तुम्ही राज्यस्तरीय दर्जा दिला, परंतु आता जर आपण बघितलं तर आगमना अगोदरच विसर्जनाची या ठिकाणी गोंधळ पाहायला मिळतोय.
असं आहे असं आहे असं आहे की पुणे पुणे म्हटल्यानंतर या ठिकाणी चर्चा, वाद विवाद या सगळ्या गोष्टी होतातच, पण काळजी करू नका. या संदर्भात आमचे हेमंत रासने आणि मुरलीधर मोहोळ हे स्वतः बैठकही घेणार आहेत आणि सगळे मंडळ एकत्रितपणे निर्णय करतील. दरवर्षी काही ना काही वाद निर्माण होतो, सगळे मिळून तो वाद मिटवतात.
स्टेटचे काही असं वाटतं सर, एवढं
कधी
इतके अहो, तुम्हाला एक सांगू का, विनाकारण इंटरव्हेन्शनची काय गरज आहे इथे?
मोठं तुम्ही निधी देताय.
नाही समजा या गोष्टी सेटल झाल्या तर स्टेट इंटरव्हेन करेल, पण मला पुणेकरांचा अनुभव आहे, ते चर्चेअंती सगळे एकमत करतात.
पुणे.